chhagan bhujbal हुशार आहेत, त्यांनी बरोबर मर्मावर बोट ठेवलंय. जो आग लावतो तोच आग योग्य रीतीने विझवू शकतो, हे त्यांना उमगलंय. किंबहुना मला तर असं वाटतं की हे सत्ताधाऱ्यांना उमगलेलं आहे, सरकारला उमगलेलं आहे. सरकारने किती प्रयत्न केले जरांगेंना चुचकारण्याचे, अगदी मुख्यमंत्री स्वतः जाऊन त्यांना ज्यूस पाजून आलेत उपोषणाच्या वेळेला, पण ते सगळं उपड्या घड्यावरचं पाणीच होतं. आज शेवटी जो त्यांचा साहेब आहे ना, बाबो काय साहेबाची एनर्जी, तो एनर्जी बाद साहेबच ही आग विझवू शकतो हे छगन भुजबळांनी दाखवून दिलं. एका दिवसापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे अगदी कालचीच गोष्ट आहे. बारामतीत मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेच्या शुभारंभाचा किंवा एका लोकार्पणाचा कार्यक्रम होता. म्हणजे अजितदादा गट जो आहे राष्ट्रवादीचा, त्या गटाचा एक मेळावाच होता थोडक्यात. त्या मेळाव्यात राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी जोरदार भाषण केलं. हे भाषण करताना त्यांनी प्रामुख्याने टार्गेट केलं ते बारामतीचे काका, करामती काका sharad pawar यांना. आणि त्यात त्यांचा जो रोख होता भाषणाचा, त्यात त्यांनी ओबीसी आणि मराठा या दोन समाजांमध्ये महाराष्ट्रात जी सध्या धुमश्चक्री सुरू आहे, या दोन्ही समाजातलं आपसी सौहार्द ज्या पद्धतीनं बिघडलेलं आहे त्यावर बोलताना, टिप्पणी करताना त्यांनी या सगळ्या गोष्टीला जबाबदार धरत शरद पवारांना टार्गेट केलं होतं. आपण त्यांची ती टीकाही ऐकली. त्यांनी सांगितलं की सरकार प्रयत्न करत आहे, मराठा नेते, ओबीसी नेते प्रयत्न करतायत, पण कोणीतरी मध्ये लुडबुड करतंय. त्यामागचं कारण असं होतं की मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींवर सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक आयोजित केली होती नऊ जुलैला, आणि त्या बैठकीत सगळ्यांनी एकत्र येऊन या विषयावर काहीतरी तोडगा काढावा असं ठरलेलं असताना ऐनवेळी संध्याकाळी पाच वाजता बारामतीतून एक फोन आला आणि विरोधकांचे सारेच नेते, म्हणजे एकही नेता या बैठकीला हजर राहिला नाही. विरोधकांनी बॅकआउट केलं. काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा गटाचेही सारे नेते या बैठकीला अनुपस्थित होते. हे सगळं लक्षात घेता छगन भुजबळांनी शरद पवारांवर केलेली टीका ही सार्थ ठरते. काल त्याचं स्पष्टीकरण देताना बरेच राष्ट्रवादीचे नेते सांगत होते की भुजबळ साहेब योग्य तेच बोलले. हे झालं वरवरचं मित्र. महाराष्ट्रात जातीपातीत वाद लावून, आगी लावून जी काही तेढ निर्माण केली जाते आहे त्याची सुरुवात झाली तीच मुळात शरद पवारांकडून. राज ठाकरे नाही का बोललेत की राष्ट्रवादीच्या जन्मापासून महाराष्ट्रात राजकीय पातळीवरती हा जातीपातीचा जो वनवा पेटवला गेला आहे त्याला कारणीभूत sharad pawar आहेत. sharad pawar राजकारणात आल्यापासून म्हणजे मा त्यांच्या पंचावन्न साठ वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी कुठल्या पद्धतीचं राजकारण केलं आहे हे मी आता तुम्हाला नव्याने सांगायला नको. त्यांना मोरचूत काका म्हणतात, त्यांना करामती काका म्हणतात, घड्याळ बाबा म्हणतात, कारण ते कोणत्याही क्षणी या घड्याळाचे काटे उलटे सुलटे फिरवून एखाद्याची वेळ चांगल्याची वाईट आणि वाईटाची चांगली करू शकतात, इतकी धमक शरद पवारांमध्ये आहे. आणि हे त्यांचे सारे गुण हे जसे अजित पवारांना माहिती आहेत तसे त्यांच्या सोबत बरीच वर्ष काम केलेल्या, खांद्याला खांदा लावून काम केलेल्या छगन भुजबळांनाही माहिती आहे. तरीही chhagan bhujbal शरद पवारांवर टीका करतायत. छगन भुजबळच होते ते जे राष्ट्रवादी जेव्हा बंड झालं त्यावेळेला शरद पवारांना हुल देऊन गेले होते की थांबा मी बघून येतो तिकडे काय चाललंय, अजित पवारांच्या गटात काय चाललंय ते मी बघून येतो आणि तुम्हाला कळवतो. आणि ते जे गेले ते थेट राजभवनावर जाऊन मंत्रिपदाची शपथ घेऊन बसले. ही गोष्ट शरद पवारांच्या जिवारी लागली नसेल का? त्याचा परिपाक म्हणजे ह्या सगळ्या बंडाच्या परिपूर्ततेनंतर हे बंड पूर्ण होऊ दिलं पवारसाहेबांनी. कोण कोण फुटतंय, कोण कोण जातंय हे सगळं लक्षात आल्यानंतर ज्या वेळेला ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर उतरले आणि यांना काउंटर करणाऱ्या ज्या सभा सुरू झाल्या महाराष्ट्रात, त्या सभांमधली पहिली सभा जी शरद पवारांकडून घेतली गेली ती म्हणजे छगन भुजबळांच्या येवल्यात, छगन भुजबळांच्या मतदारसंघात. आणि तिथे जी काही तुफान फटकेबाजी केली आहे शरद पवारांनी की छगन भुजबळांना काय दिलं नव्हतं, का नाराज होते, कशासाठी गेले आणि येवल्याचा जो विकास झाला आहे त्यामागे chhagan bhujbal आहेत की sharad pawar आहेत, यावरही बराच खल झाला त्या बैठकीत, त्या जाहीर सभेत. तर हे सगळं आपण ऐकलंय, पाहिलंय, इतिहास झाला थोडक्यात. आज सकाळी जी गंमत घडली आहे म्हणजे कालपर्यंत chhagan bhujbal शरद पवारांना खलनायक, खलपुरुष ठरवून ज्या पद्धतीने टीका करत होते, मध्ये लुडबुड करू नका, कोण या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतंय हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे वगैरे अशा शब्दात टीका करत होते, तेच chhagan bhujbal आज सकाळी सिल्वर ओकवर जाऊन धडकले. कुठलीही पूर्वकल्पना न देता किंवा कुठलीही अपॉइंटमेंट न घेता, पवारांची वेळ न घेता chhagan bhujbal तिथे पोचले आणि त्यांनी sharad pawar साहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की महाराष्ट्रात ज्या पद्धतीने मराठा आणि ओबीसी या दोन समाजांमध्ये जी तेढ निर्माण झाली आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून, त्यावर योग्य तो उपाय काढणं हे तुमच्याच हाती आहे. मित्रो, या घटनेमागचा, या भेटीमागचा जो काही अर्थ लावायचा तो माध्यमांनी लावला आहे. हिंदी माध्यमं अशाही बातम्या चालवत आहेत. मी आत्ताच एक व्हिडिओ पाह पाहिला दिल्लीत बसलेले लोक महाराष्ट्राबद्दल बोलत आहेत. अजित पवार गटाला आता गळती लागणार. अजित पवार गटाचे एक मोठे नेते, अजित पवार गुट का बडा नेता पवार से मिला. आता श chhagan bhujbal जर शरद पवारांना जाऊन भेटले, कुठल्याही नेत्याला पूर्वकल् म्हणजे अजितदादांना तर काहीच प पूर्वकल्पना दिलेली नाही असं chhagan bhujbal म्हणतात. ते म्हणाले की मी प्रफुल्ल पटेलांशी बोललो या संदर्भात, त्यांना कल्पना दिली आणि मग मी शरद पवारांना जाऊन भेटलो. पवारांना भेटले, पवारांशी चर्चा झाली, पवारांना त्यांनी विनंती केली की आता हे सगळं जे काही चाललं आहे महाराष्ट्रात त्यात तुम्ही लक्ष घालायला हवं. त्याचं स्पष्टीकरण देताना chhagan bhujbal पत्रकार परिषदेत म्हणतात की पवारसाहेब हे महाराष्ट्रातल्या आत्ताच्या घडीचे सर्वात जुने जाणते आधारवड आहेत, जुने नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना या सगळ्या अशा आणीबाणीच्या प्रसंगात मध्यस्थी करून किंवा योग्य तो तोडगा काढण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा फायदा कसा घेतला जाईल आणि त्याच विचाराने मी त्यांच्याकडे गेलो होतो. म्हणजे भुजबळ त्यांची तारीफ करताना, पवारांची तारीफ करताना अनेकदा बोललेले आहेत की पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी जेव्हा मंडल आयोगाची घोषणा केली तेव्हा तो लागू करणारा पहिला राज्य जे होतं ते महाराष्ट्र होतं आणि महाराष्ट्रातला तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar होता. तर शरद पवारांची जातीपातींबद्दल जी काही आस्था आहे, मान्य की त्यामुळे ओबीसींना त्यांचा हक्काचा वाटा मिळाला, पण मंडल आयोगामुळे नेमकं काय झालं होतं, सामाजिक परिस्थिती किती चिघळली होती, त्या त्यानंतर किती दंगली झाल्या जाती जातींमध्ये, हे सुद्धा आपण पाहिलं. खरोखरच मंडल आयोगाची गरज होती का, असाही एक विषय, असा प्रश्न त्यानंतर उभा ठाकला होता आणि त्यावर बरीच वर्ष चर्चा सुरू होती. आजही जर आपण साकल्याने विचार केला तर मंडल आयोगानंतर आणि मंडल आयोगाच्या आधी भारताच्या राजकारणातली समाजा समाजाची जी भूमिका होती, समाज ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या जाती समूहाचा जो मिळून समाज झालेला आहे तो आपली भूमिका कशी बजावत होता याचा जरा अभ्यास केला पाहिजे या मंडळींनी. पण आता हे सगळं बोलण्यात अर्थ नाही आहे. मी या घटनेचा लावलेला सरळ सरळ अर्थ असा आहे की ज्या पद्धतीनं आंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे उपोषणाला बसले, काही दिवस झाले आणि त्यानंतर आंतरवली सराटीमध्ये अचानक पोलिसांनी लाठीमार केला, पोलिसांवर दगडफेक झाली, पोलिसांनाही मारहाण झाली, दोन्ही बाजूने जवळ जणू काही एक प्रकारची दंगल, तुंबळ युद्ध झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या सगळ्या गोष्टींनंतर या सगळ्या आंदोलनाला म्हणजे आत्तापर्यंत जे सकल मराठा समाजाचे आरक्षणाच्या मागणीसाठी काढले गेलेले मोर्चे आपण पाहिले, शांतता मोर्चा, मूक मोर्चा, आणि त्यातून महाराष्ट्राची सहानुभूती मराठा समाजाच्या मागे होती.
समाजाला आरक्षण मिळावं यासाठी इतर कुठल्या समाजाचा कधीच विरोध नव्हता मराठ्यांना आरक्षण मिळण्याबाबत. पण आज ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे हा जो काही बालहट्ट लावून बसलेत ना, हा जो काही हेका धरून बसलेत, तिथेच खऱ्या अर्थानं या समाजा समाजांमध्ये जी काडी लावण्याचा उद्योग चालला आहे ते स्पष्ट होत आहे. कुणीही जुना जाणता जो कोणी नेता असेल किंवा यातला तज्ज्ञ असेल तो मनोज जरांगे पाटलांना जाऊन समजावू शकत नाही की तुमचा हा हट्ट हा चुकीचा आहे. तुम्हाला हवं असलेलं आरक्षण जर सरकार वेगळ्या कॅटेगरीतून देत असेल तर तुम्हाला ओबीसीतूनच का हवंय किंवा ओबीसीतूनच हवंय हा अट्टाहास का? इतर साऱ्या सवलती ज्या आहेत म्हणजे अगदी सारथी योजना असेल, इतरही शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्याबद्दलही बोंब आहे म्हणा, कोणी समाधानी नाही आहे. पण ज्या पद्धतीनं मराठा समाजाला फायदा व्हावा, तिथल्या मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा यासाठी जे काही केलं जाते ते एका बाजूला ठेवून मनोज जरांगे पाटील जो काही हट्ट धरून बसलेत आणि त्यामागे अख्खा समाज डोळ्यावर पट्टी बांधून त्यांच्या मागे चाललाय, लाखो लाखो करोडोंच्या त्यांच्या सभा, त्यांचे मोर्चे, याची धास्ती राजकारण्यांना होतीच आणि ती प्रत्यक्षात आली या लोकसभेच्या निवडणुकीतल्या निकालांमुळे. आणि या निकालांपासून धडा घेतलेला धास्तावलेल्या राजकारण्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, विशेषतः महायुतीने, शिवसेना भाजपा युती आणि अजितदादांचा हा गट, या मंडळींना आता कुठेतरी जाणवू लागले की ही जी आग लावली आहे करामती काकांनी, ती आग विझवण्याचं काम फक्त आणि फक्त sharad pawar करू शकतात. कारण जो आग लावतो त्यालाच माहिती असतं ना त्याने काय टाकलंय, पेट्रोल टाकलंय, रॉकेल टाकलंय की अजून कसला वापर केलाय. तर ती आग विझवण्यासाठी पाणी टाकायचं, माती टाकायचं की कुठला फायर एक्सटिंग्विशरचा स्प्रे मारायचा, हे त्याचं त्यालाच माहिती असतं ज्याने आग लावलेली असते. ज्याने आग लावली आहे त्यालाच साकडं घालायला chhagan bhujbal आज सकाळी त्याच्या दारी पोचले. त्याच मोठे मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते की मी समाजा समाजातली तेढ मिटवण्यासाठी मोदींच्या दारी जाईन, राहुल गांधींच्या दारी जाईन. राहुल गांधीच्या दारी जाऊन काय मिळणार आहे भुजबळ साहेब? आग लावणारा करामती काका बारामतीत आहे, भले तो आज सिल्वर ओकवर सापडला तुम्हाला आणि तुम्ही नेमकी नस पकडली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आग लावणारा जो आहे तोच आग विझवू शकतो आणि तुम्ही बरोबर त्यांच्या दारी जाऊन पोचलात. आता ह्या सगळ्या तुमच्या भेटीमागे तुम्ही फक्त म्हणताय की कुणाला कल्पना नाही, फक्त प्रफुल्ल पटेलांना माहिती आहे, पण माझा तरी ठाम विश्वास आहे की भुजबळांनी अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे eknath shinde असोत किंवा देवेंद्रजी असोत, अजित पवार असो, या सगळ्यांशी विचार विनिमय करूनच हा निर्णय घेतलेला आहे.
की आग लावणाऱ्याच्या जा दारी जायचं, त्याला साकडं घालायचं की बाबा बस झाला आता, तुझ्या मनात जे काय आहे ते एकदा आम्हाला कळू दे, त्यातलं काय देता आलं तर देऊन टाकू, पण ही आग विझव. छगन भुजबळांनी जे काही पाऊल उचललं आहे, त्यांना परत राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात जायचं आहे वगैरे ज्या काय अफवा त्यानंतर पसरल्यात, त्याच्याशी काहीही देणं घेणं नसलेले जे लोक आहेत ना, ते लोक फार आशेनं या सगळ्या घटनेकडे बघतायत. कारण त्याच्या मागचं कारण सांगतो. हा जो काही विधानसभेचा खेळ जो पट मांडला जाणार आहे त्या बुद्धिबळाच्या पटावर ह्या ज्या काही सोंगट्या आहेत राजकीय नेत्यांच्या, मग त्यात शिंदे गट असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, अजित पवारांचा गट असेल आणि समोर मग उबाठा, sharad pawar आणि हे नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांचं काँग्रेस, या सगळ्या सोंगट्या आहेत ना, या सोंगट्यांपेक्षा शक्तिशाली असा वजीर जो बसला आहे तो आंतरवली सराटीत बसला आहे, हे या दोन्ही काळ्या पांढऱ्या सोंगट्यांच्या लक्षात आलेलं आहे. हा वजीर नेमका कोणत्या बाजूला आहे आणि तो ज्या बाजूला असेल त्या बाजूने ॲडव्हान्टेज मिळणार आहे, त्याचा फायदा मिळणार आहे, तिथे वजन जास्त पडणार आहे. विधानसभेला मराठा समाजाची जी मतं आणि ती जर त्या मतांचं जर विभाजन झालं, जर मनोज जरांगे पाटलांनी कोणत्याही पक्षाला पाठिंबा न देता काही अपक्ष उमेदवार उभे केले मराठा समाजातले आणि त्यांच्या मागे समाजाला उभं राहण्याचं आवाहन केलं, त्यातले बरेचसे लोक निवडूनही येतील, पण बहुतांश उमेदवारांकडून प्रस्थापित राजकीय पक्षांच्या उमेदवारांची मतं खाल्ली जाण्याचं काम होणार आहे आणि यातून जे निकाल लागतील ते विचित्र असतील. त्यामुळे ही विधानसभा त्रिशंकुही होऊ शकते. आगामी विधानसभा हा फटका जसा महायुतीला बसणार आहे तसा तो फटका शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही बसू शकतो, काँग्रेसलाही बसू शकतो, उबाठा गटालाही बसू शकतो. तेव्हा सगळ्या राजकीय पक्षांनी साकल्यानं विचार करत मनोज जरांगे पाटील नावाचा जो काही भस्मासूर निर्माण करून ठेवला आहे की जो आज कोणाच्याही डोक्यावर हात ठेवला त्याला भस्म करू शकतो, एवढी ताकद त्याच्या मागे मराठा समाजानेच उभी केलेली. ती कशी झाली, का झाली, हा एक वेगळा प्रश्न आहे, वेगळा चर्चेचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे, त्याच्यावर चार पाच एपिसोडही आपण बनवू शकतो. मराठा समाजाला मिळणारं आरक्षण हे मराठा समाजाला आवश्यकच आहे, पण ते जर सरकार वेगळ्या मार्गाने देत असेल तर ते घेताना आपण का खळखळ करतोय आणि आपण दुसऱ्या एका समाजात म्हणजे ओबीसींच्या हक्काचं जे काही असेल किंवा तेही आरक्षण जे काही वाढीव मिळालं ते शरद पवारांकडूनच मिळालेलं आहे.
ते कुरतडण्याचा प्रयत्न कशासाठी करायचा आणि का म्हणून आज गावागावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये ओबीसी आणि मराठा यांच्यात जे काही दुहीचं दुफळीचं वातावरण निर्माण झालं आहे, जे एकमेकांचे मित्र होते, एका ताटात जेवायचे, एकमेकांसाठी प्रसंगी प्राणही द्यायला तयार होते, जीवाला जीव देणारे मित्र ओबीसी आणि मराठा, त्यांच्यात जी फूट पडली, आज मराठ्यांच्या दुकानात ओबीसींनी खर खरेदी करायची नाही, मराठ्यांच्या लग्नाला ओबीसींनी जायचं नाही, मराठ्यांचे मित्र नकोत ओबीसींना, वाईस वर्सा हेच चालू आहे उलटपक्षी. ओबीसींनाही मराठ्यांबद्दल एक प्रकारचा आकस निर्माण झाला आहे. आज शाळेतली छोटी कच्ची बच्ची चिल्ली पिल्ली आपण सोशल मीडियावर पाहतो की ज्यांना जात पात हा विषयच माहीत नव्हता, म्हणजे ते त्यांना कळण्याचं वयच नाही आहे त्यांचं, पण आज ती लहान लहानगी चिमुकली जी मुलं आहेत त्यांच्याही मनावर त्यांची जात बिंबवली जाते, जाते काय गेली आहे. आज खेड्यापाड्यांमध्ये मराठ्यांची मैत्रीण नको अशी एखादी मुलगी बोलताना दिसते, कोण म्हणतं ती ओबीसी आहे म्हणून ती माझी मैत्रीण नाही, मी तिच्याशी बोलणार नाही, असा लहान लहान ह्या ज्या मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा आपपरभाव निर्माण झालेला आहे आणि याच्यातून सशक्त समाज घडणार नाही हे आपल्या लक्षात येतं आहे. पण ज्यांच्या लक्षात येत नाही आहे, काही कळसूत्री बाहुल्या नाचवल्या जात आहेत आणि त्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत ते साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. उघडपणे कित्येकदा आम्ही त्याच्यावर बोललोही, टीकाही केली आहे, तरीही एक समाज डोळ्यावर पट्टी बांधून पुढे चालला आहे आणि त्याने ज्या पद्धतीनं आपली ताकद लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मतदानातून दाखवून दिली, त्याचा धसका घेतलेले सत्ताधारी आता हडबडलेले आहेत आणि या हडबडाटमधूनच आज chhagan bhujbal आग लावणाऱ्याच्या दारी पोचलेले आहेत. तुमचा जो पलिता जो आहे तो पलिता आता बाजूला ठेवा आणि आता तोडगा काढा, ही आग विझवा. काय म्हणतात त्याला? दैव दुर्विलास. हे आग लावणाऱ्याच्याच दारी जाऊन शेवटी त्याला सांगावं लागतंय की आता तुम्हीच या आणि ती लावलेली आग विझवा. मित्रो, यातून म्हणजे chhagan bhujbal सकाळी जाऊन भेटले शरद पवारांना, यातून अनेकांनी वेगवेगळे अर्थ लावलेत, वेगवेगळी समीकरणं मांडली गेली आहेत, पण मला उमगलेलं उमजलेलं एकमेव कारण हेच आहे आणि ते सत्य आहे की जो आग लावतो तोच ती आग अगदी उत्तमरित्या विझवू शकतो. त्याची कारणंही मी तुम्हाला सांगितली, कारण त्याने कशाने आग लावली आहे हे त्याचं त्याला माहीत असतं. आता शरद पवारांनी त्याच्यावरती काय मल्लीनाथी केली आहे की मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन, मी कुणाशी बोलेन, कुणी मराठा नेत्यांशी बोलायचं म्हणजे जरांगेशी बोलायचं हेही मी ठरवेन. याचा अर्थ आता हळूहळू तुम्हालाही उलगडत जाईल. महाराष्ट्राच्या ही जी काही सामाजिक जडणघडण, ही जी काही वीण आहे ना एक प्रकारची, जी अठरा पगड जातींना एकत्र करून महाराजांनी ती विणली होती. ती वीण उसवण्याचं काम गेली साठ वर्ष, पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्रातला एक नेता करतोय, ज्याला आपण चुकून जाणता नेता वगैरे अशी विशेषणं लावतो. या जाणत्या नेत्यांनी जे काय खणतं काम केलेलं आहे महाराष्ट्र खणण्याचं, ते पुन्हा एकदा आज सगळ्यांसमोर उघड झालेलं आहे. chhagan bhujbal हुशार आहेत, त्यांनी बरोबर मर्मावर बोट ठेवलं आहे. जो आग लावतो तोच आग योग्य रीतीने विझवू शकतो, हे त्यांना उमगलं आहे. किंबहुना मला तर असं वाटतं की हे सत्ताधाऱ्यांना उमगलेलं आहे, सरकारला उमगलेलं आहे. सरकारने किती प्रयत्न केले जरांगेंना चुचकारण्याचे, अगदी मुख्यमंत्री स्वतः जाऊन त्यांना ज्यूस पाजून आलेत उपोषणाच्या वेळेला, पण ते सगळं उपड्या घड्यावरचं पाणीच होतं. आज शेवटी जो त्यांचा साहेब आहे ना, बाबो काय साहेबाची एनर्जी, तो एनर्जी बाद साहेबच ही आग विझवू शकतो हे छगन भुजबळांनी दाखवून दिलेलं आहे. त्यासाठी chhagan bhujbal आज सिल्वर ओकवर गेले होते, त्यांनी त्यांचं काम केलं निरोप पोचवण्याचं. यापुढची जी काही करामत होणार आहे ती पवार घडवून आणतील. एकतर हे आंदोलन शमवलं जाईल, संपवलं जाईल, किंवा हे आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता आहे. कारण विधानसभेला प्रत्येकाला सत्तेत यायचं आहे, महाराष्ट्राची सत्ता सगळ्यांना हवी आहे आणि त्यासाठी कोण काय करेल याचा नियम नाही. sharad pawar सहजासहजी अशी हातातोंडाशी आलेली सत्ता महायुतीवाल्यांना देतील? तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.